अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. ह्या दिवशी आपण जे करू त्याचा क्षय न होता ते टिकून राहते. या सणाला शास्त्रीय, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक पैलू सुद्धा आहेत. चला जाणून घेऊयात अक्षय तृतीया कशी साजरी केली जाते. अक्षय तृतीया म्हणजे पितरांच्या सेवेद्वारे त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्याची संधी. स्वामी सेवा अंकात सचित्र दिल्याप्रमाणे विधिवत पाण्याने भरलेला पूजा अर्चा केलेला कुंभ या दिवशी ब्राह्मणास द्यावा. तूप व काळे तीळ एकत्र करून दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्ताचे हवन करावे. पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. पितृतर्पण करावे. चैत्र गौरी. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी गौराईचे आगमन होते. गौराई आपल्या माहेरी येते अशी मान्यता आहे. चैत्र पाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत गौराईचे पूजन करून त्यांना पुरणपोळी, आमरस, फलाहार असे सर्व नैवेद्य लाडाने अर्पण करतात. कापूस, कुंकू, हळदीचे वस्त्र, डांगराच्या बिया, भुईमुगाच्या शेंगा, शेंदूर शेंगा इत्यादी माळ स्वरूपात देवीला अर्पण करतात. या दरम्यान एका कोऱ्या टोपलीत माती घेऊन त्यात धान्याची पेरणी केली जाते. काही दिवसांनी उगवलेले धान्य स्त्रिया आपल्या केसात माळतात. यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. शिवपार्वतीची सेवा, सांस्कृतिक कार्यक्रम करून चैत्र गौरी साजरी केली जाते. अंगणात विविध शुभचिन्हांची रांगोळी काढून चैत्रांगण केले जाते. सीतामातेचे पूजन. या दिवशी सीतामातेची पूजा केली जाते. आपल्या शेताच्या मध्यभागी एक खड्डा करून त्यात नैवेद्य ठेवला जातो. सांस्कृतिक वारसा. आखाजीच्या दिवशी सर्व स्त्रिया झाडाला बांधलेल्या झोपाळ्यावर झोके घेत छान गाणी म्हणत आनंद करतात. ह्यातून वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संदेश सुद्धा दिला जातो.
आणि कैरी ततानी कैरी कैरी झोका खायव आतानी कैरी ततानी कैरी कैरी झोका खायव कैरी जो कडक फुटना झुडझुड पाणी वायव कैरी कडक फुटना झुडझुड पाणी वायव झुडझुड पाणी वाय तटे रतन धोबी धोयव झुडझुड पा.
तुटणे
इतर दिनविशेष: भगवान परशुरामांचा जन्म, अन्नपूर्णा मातेचा जन्म, गंगा माईचे धर्तीवर आगमन, वेद व्यासांनी महाभारत सांगायला सुरुवात केली ते ह्याच दिवशी. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला अक्षय पात्र याच दिवशी दिले. श्रीकृष्ण सुदामाची भेट. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे करू ते अक्षय टिकते. तेव्हा या दिवशी केवळ सोने नाणे खरेदीवरच अवलंबून न राहता विविध आध्यात्मिक सेवा, पितृसेवा, सत्पात्री दान यासोबत पर्यावरणपूरक उपक्रम राबवून भगवंतांची कृपा प्राप्त करून घ्यावी व सत्कर्मांची पर्यावरणपूरक जीवनशैलीची कास धरावी. अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.